शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, आता शेतकऱ्यांना मिळणार आहे वार्षिक 20,000 रुपये, परंतु कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता की आता सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे वार्षिक 20,000 रुपये, 2,000 रुपये आता मिळणार नाही, ते पण 20,000 रुपये मिळणार आहे. परंतु कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की 20,000 रुपये कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर बघू शकता आता PM किसानचे आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याचप्रमाणे PM किसानचा हप्ता आता 20,500 कोटी रुपये देशातील 9.7 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2,000 रुपये जमा करण्यात आलेले आहे. परंतु एक राज्य असे आहे की ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केवळ 2,000 रुपये नाही तर तब्बल 7,000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर झालेले आहे. परंतु ते राज्य कोणते आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओ बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. कोणत्या राज्यामध्ये तब्बल 20,000 रुपये मिळणार आहे आणि मिळतसुद्धा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता नमोचे पैसे आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवातसुद्धा होणार आहे आणि PM योजनेचे पैसे जमा झालेले आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM योजनेचे पैसे जमा झालेले आहे, परंतु काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आले नसेल तर आम्ही पुढे सांगणार आहे तुम्ही काय काम करायचे आहे तर तुम्हाला हे पैसे येणार आहे, अन्यथा तुम्हाला मिळणार नाही. बघू शकता की कोणत्या शेतकऱ्यांना वार्षिक 20,000 रुपये दिले जात आहे. तर आंध्रातील शेतकऱ्यांना डबल बोनस, आंध्रातील शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा दिवस खास आहे. आणि देशातील राज्य सरकारने केंद्रातील PM किसान योजनेबाबत स्वतःची एक योजना जोडलेली आहे, तिचे नाव आहे अन्नदाता सुखीभव PM किसान योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक 20,000 रुपये देण्याचे वचन दिले आहे. या अंतर्गत पहिला हप्ता सुरुवातसुद्धा झालेली आहे. 5,000 रुपये राज्य सरकारमार्फत तर 2,000 रुपये केंद्रामार्फत दिले जाते. तर हे पैसे आंध्रातील 46,85,838 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 7,000 रुपये पोचलेले आहे. तर बघू शकता की आंध्र प्रदेशात आता ही सुरुवातसुद्धा झालेली आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 5,000 रुपये आणि केंद्र सरकारचे असे 2,000 रुपये असे एकूण 7,000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर झालेले आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांचे वचन पूर्ण केलेले आहे. आंध्रातील मुख्यमंत्री व चंद्रबाबू नायडू यांनी या योजनेत घोषणा निवडून जाहीरनाम्यात केलेली होती. सत्तेत आल्यानंतर या योजनेत लागू करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांची स्थिती सुधारण्यासाठी ही योजना गरजेची असल्याने असे त्यांनी म्हटलेले आहे. ही योजना एक त्यांना वरदान म्हणून स्थापित होत आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तब्बल 7,000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केले जात आहे. हे पाऊल शेतकऱ्यांना आत्मनिर्भर आणि डबल करेल असे त्यांचे म्हणणे आहे. तसेच शेतकऱ्यांना या योजनेचा खूप मोठा लाभ होणार आहे आणि होतसुद्धा आहे. तर बघू शकता की आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त 2000 रुपये केंद्र सरकारचे आणि 2000 रुपये राज्य सरकारचे असे एकूण 4000 रुपये मिळत आहे. तर 2000 रुपये मिळाले आहे, 2000 रुपये बाकी आहे. तुमच्या खात्यात तर पैसे आले नसतील तर हे काम नक्की करा, तर तुम्हाला पैसे येणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये आले नाही त्यांनी हे काम नक्की करा, तर तुम्हाला या योजनेचा लाभ होणार आहे. जर तुम्ही PM किसानचे लाभार्थी आहात आणि आतापर्यंत तुमच्या खात्यामध्ये 2000 रुपये आले नसतील तर ही बाब तुम्ही करा, अन्यथा तुम्हाला या योजनेपासून वंचित राहिली जाणार आहे. तुम्ही PM किसान योजनेचा नंबर व आधार नंबर घेऊन PM government या वेबसाईटवर लॉगिन करा. तेथे बेनिफिट स्टेटस सेक्शनमध्ये जाऊन ही माहिती तपासा आणि तुम्हाला या योजनेविषयी संपूर्ण माहिती मिळेल, अन्यथा तुम्हाला या योजनेचा लाभसुद्धा होणार नाही. जर काही शेतकरी केंद्र सरकारच्या 2000 रुपये अनुदानापासून वंचित असेल तर अशा शेतकऱ्यांनी या गोष्टी अवश्य करा, अन्यथा त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. जर तुम्ही हे काम केले तर तुम्हाला 2000 रुपये येणार आहे आणि राहिलेले सुद्धा पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर बघू शकता की जर तुम्हाला काही त्रुटी असल्यास अधिक कृषी अधिकाऱ्यांना संपर्क साधावा. तसेच आंध्र प्रदेशातील शेतकऱ्यांना एकत्र हप्ते देण्याचा रॅनम तयार केलेला आहे केंद्र सरकारने, जेथे जर 4 महिन्यास 2000 रुपये देत आहे तर दुसरीकडे आंध्र प्रदेश सरकार देखील काही महिने आपल्या वाटेचे 5000 रुपये देणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना वर्षभरात 20,000 रुपये रोख रक्कम त्यांच्या खात्यामध्ये यायला सुरुवातसुद्धा झालेली आहे आणि काही शेतकऱ्यांना मिळालीसुद्धा आहे. तर तुम्हाला आता PM किसानचे 2000 रुपये यायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला नसेल त्यांनासुद्धा आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर बघू शकता की ज्या शेतकऱ्यांनी लाभ घेतलेला नाही अशा शेतकऱ्यांना सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये येणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.